सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. सर्वांना शुभ सकाळ. आणि आज आपल्या महाराज म्हणजे स्वामी समर्थ महाराजांची पण सुंदर अशी पूजा करून घेतलेली आहे. त्याच पद्धतीने मागे दत्त महाराज, स्वामी समर्थ महाराज आणि मार्गशीर्ष गुरुवारची देखील सकाळीच मी मांडणी करून घेतलेली आहे. संध्याकाळी आता कथा, आरती हे सर्व विधिवत करायचं आहे. बाकी संपूर्ण पूजा माझी झालेली आहे. फळांचा नैवेद्यसुद्धा दाखवून झालेला आहे. इथे श्रीयंत्राची पूजा, फक्त आता तुपाचा दिवा तेवढा लावायचा राहिला आहे, तो आरती करताना लावणार आहे. आणि म्हटलं सकाळी सकाळीच पूजा झाली आहे तर शूट करून घ्यावे आणि नंतर पुढचा व्हिडिओ करावा. तर चला बघूया आपण थोड्या वेळाने पुढचा व्हिडिओ. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. आज किती सुंदर दिवस आहे बघा की आपल्याला सेवा कमी म्हणजे वेळ कमी सेवा जास्त असं काहीतरी आजच्या दिवसात होणार आहे. कारण मार्गशीर्ष गुरुवार आहे, पौर्णिमा आहे, दत्तजयंती आहे आणि गुरुवार म्हणजे शुभ गुरुवार सुद्धा आहे. तर सर्वप्रथम सर्व स्वामी भक्तांना आज दत्त जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देते. सगळ्यांचे सेवा करून तर नक्कीच झालेला असेल. ज्या माझ्या बहिणी मैत्रिणी गुरुचरित्र पारायणाला बसल्या असतील त्यांना त्यांच्यासाठी माझ्याकडून सुद्धा महाराजांना आणि दत्त महाराजांना माझ्यासाठी सुद्धा प्रार्थना करा. ज्यांनी ज्यांनी गुरुचरित्र पारायण केले आहे त्यांनी मला देखील स्मरणात नक्कीच आणा. त्याच पद्धतीने आज आपल्याला भरपूर सेवा उपाय करायचे आहेत जे मी दोन तीन दिवस झाले व्हिडिओमध्ये सांगत आहे. आता आज मार्गशीर्ष गुरुवारचा खास उपाय तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. तर काय करायचे आहे बघा, आधी एक चांदीचे निरांजन घ्यायचे आहे. चांदीच्या निरायणा सॉरी चांदीच्या निरायण निरांजनामध्ये तुपाची वात लावून घ्यायची आहे. जी आपल्याकडे असते तीच वात मी लावून घेतलेली आहे. शुद्ध तुपाच्या गाईच्या तुपाच्या वाती पाहिजे असतील तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आता ही तुम्हाला तुपाची वात लावून घ्यायची आहे. संध्याकाळच्या वेळेत हा उपाय करायचा आहे बरं का. संध्याकाळच्या वेळेमध्ये हा जो तुपाचा दिवा आहे तो प्रज्वलित करून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपल्याला थोडीशी दालचिनी पावडर घालायची आहे. दालचिनी जी असते ना, मी संध्याकाळी घालणार आहे, ती दालचिनीची पावडर या दिव्यामध्ये घालायची आहे. आणि त्याच पद्धतीने दोन लवंग आपल्याला या पूजेमध्ये म्हणजे या दिव्यामध्ये घालायचे आहेत. तर हे बघा, अख्ख्या दोन लवंग. <coughs> तशा तर मी कापुरामध्ये पण माझ्या रोज रोजच्या असतात, पण आजची ही सेवा आहे की अशा पद्धतीने तुपाच्या वातीच्या इथेच आपल्याला अशा पद्धतीने या दोन लवंगा प्रज्वलित करून घ्यायच्या आहेत. बघा आता या थोड्या थोड्या अशा खडखड अशा कटकट आवाज होऊन प्रज्वलित व्हायला सुरुवात देखील झाली. हा असाच दिवा अखंड आपल्याला संध्याकाळी या मार्गशीर्ष देवीच्या पुढे अशा पद्धतीने लावायचा आहे. काय काय घातलं आपण यामध्ये? दालचिनीची पावडर, दोन लवंगा आणि तुपाचा दिवा अशा पद्धतीने तूप दिवा लावून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला मार्गशीर्ष गुरुवारच्या पुस्तकामधील महालक्ष्मीची आरती करून घ्यायची आहे. ही जी आरती आहे जयदेवी जयदेवी जय महालक्ष्मी ही आरती करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे, जे मी तुम्हाला आजच्या भागामध्ये म्हणून दाखवणार आहे. कारण गुरुवार आहे, तेवढी सेवा पण होईल आणि तुम्ही सर्वजणी पण ऐकाल. तर म्हणायचं आहे सोळा वेळा, मी म्हणत आहे आता एक वेळा. नमस्तेस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमोस्तुते. नमस्ते गरुडारूढे कोलासुरभयंकरी कुमारी वैष्णवी ब्राह्मी महालक्ष्मी नमोस्तुते. सर्वज्ञे सर्ववरदे सर्वदुष्ट भयंकरी सर्वदुःख हरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते. सिद्धिबुद्धिप्रते देवी भुक्तिमुक्तिप्रदायिनी सर्वज्ञे सर्व भुक्तिमुक्तिप्रदायिनी मंत्रमूर्ते सदा देवी महालक्ष्मी नमोस्तुते. आदंत्यरहिते देवी आद्यशक्ती महेश्वरी योगजे योग संभूते महालक्ष्मी नमोस्तुते. स्थूल सूक्ष्म महारौद्रे महालक्ष्मी महोदरे महापाप हरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते. पद्मासनस्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणी परमेशी जगन्मात महालक्ष्मी नमोस्तुते. श्वेतांबरधरे देवी नानालंकारभूषिते जगत्स्थिते जगन्मात महालक्ष्मी नमोस्तुते. आता हे महालक्ष्मी अष्टकम जे आहे ते सोळा वेळा म्हणायचे आहे, संध्याकाळी सोळा वेळा. त्यानंतर एक वेळा किंवा सोळा वेळा महालक्ष्मी म्हणजे आपले महालक्ष्मी स्तोत्र म्हणायचे आहे.
कुठले स्तोत्र? नमस्तेस्तु महामाये हे झालं आपलं हे. त्यानंतर श्री सुक्त म्हणायचं आहे एक वेळा किंवा सोळा वेळा. श्री सुक्त एक वेळा किंवा सोळा वेळा म्हणायचं आहे. आणि त्यानंतर व्यंकटेश स्तोत्र एक वेळा म्हणायचं आहे. या तीन सेवा आज संध्याकाळी पौर्णिमेला नक्की करायच्या आहेत. आता दत्त सेवा किंवा महाराजांच्या सेवा काय करायच्या हे मी कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, पण ज्यांनी तो व्हिडिओ ऐकला नसेल त्यांच्यासाठी थोडक्यात सांगते. आज संध्याकाळी संपूर्ण आपले सारामृत पठण करायचे आहे. ज्यांना वेळ नाही त्यांनी ऐकले तरीही चालेल. ज्यांना अजिबातच वेळ नाही त्यांनी श्री गुरुचरित्रामधील अध्याय चौदावा आणि अध्याय अठरावा याचे जरूर पठण करावे. काहीच नाही जमले तर दत्त महाराजांचा आणि स्वामी समर्थ महाराजांचा मंत्र अवश्य म्हणावा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, अन्यथा श्री गुरुदेव दत्त या तीन मंत्रांपैकी कोणताही एक मंत्र आपल्याला दिवसभर किंवा संध्याकाळी पट म्हणायचा आहे. त्याच पद्धतीने महाराजांचा ओम श्री स्वामी समर्थाय नमः किंवा षडाक्षरी श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ एवढा किंवा आपल्याला श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ असा जय जयकार सुद्धा आपण महाराजांचा आजच्या दिवशी करू शकतो. जितक्या जमतील तेवढ्या सेवा करा. एकच माळ केली श्री गुरुदेव दत्त तरीही चालेल, मात्र ती अंतःकरणापासून हाक असावी. संध्याकाळी आठवणीने महालक्ष्मीची आरती, गणपतीची आरती, दुर्गे दुर्घट भारी ही देवीची आरती, महाराजांची आरती आणि दत्त महाराजांची आरती आणि त्यानंतर घालीन लोटांगण म्हणून आपल्या आजच्या सेवेचा आज आपल्याला संध्याकाळी अशा प्रकारे सेवा संपन्न करायची आहे. दिवसभर आज आपली जी समई आहे ती प्रज्वलित राहील याची काळजी घ्यावी. बाकी गुरुचरित्र पारायण केले असेल त्यांना तर माहितीच आहे की आजच्या दिवशी उद्यापन कसे करावे. तर आजच्या या सेवा तुम्ही चुकवणार नाही अशी अपेक्षा व्यक्त करते. तुम्हाला ज्यांना कुणाला लक्ष्मी कुंचन घ्यायचे आहे ते आजच्या दिवशी ऑर्डर करा, खूप सारे महत्व आहे. बावीसशे रुपये आपल्याला याच नंबरवर म्हणजे सत्याहत्तर सत्तावन्न चौऱ्याण्णव चौऱ्याण्णव एक्केचाळीस या आपल्या नंबरवर पाठवायचे आहेत. बावीसशे रुपयामध्ये संपूर्ण साहित्य विधिवत पूजा करून तुमच्यापर्यंत घरपोच होईल. आज केले तर तुम्हाला पुढच्या शुक्रवारपर्यंत ते घरपोच होईल. त्याच पद्धतीने ज्यांना श्रीयंत्र पाहिजे आहे किंवा श्रीयंत्र तर मी पूजेत ठेवलेलं आहे, दत्त महाराजांची मूर्ती पाहिजे आहे, विष्णू लक्ष्मीची एकत्रित मूर्ती पाहिजे आहे, माता लक्ष्मी, गणपती, अन्नपूर्णा किंवा पारद शिवलिंग ज्यांना कुणाला हवे आहे त्यांनी आपल्या सत्याहत्तर सत्तावन्न चौऱ्याण्णव चौऱ्याण्णव एक्केचाळीस या आपल्या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करावा. महाराजांची मूर्ती जरी हवी असेल, छोटी मोठी कोणतीही, मात्र अष्टधातूची बरं का, कारण देवघरामध्ये तीच मूर्ती असावी, तर त्या सर्वांनी नक्की संपर्क साधावा. आता ही जी आपली मूर्ती आहे ती आज मी दत्त जयंती आहे म्हणून पूजेत ठेवलेली आहे, पण पाठीमागे माझी महाराजांची जी पितळी मूर्ती आहे म्हणजेच अष्टधातूची, तशा पद्धतीची मूर्ती देवघरामध्ये नक्की आजच्या दिवशी तुम्ही ऑर्डर करा. पुढच्या पर गुरुवार शुक्रवारपर्यंत तुमच्या ती घरी घरपोच होईल. श्री स्वामी समर्थ. पुन्हा एकदा सर्वांना दत्त जयंतीच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.